हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत एक सुपर healthy cake. हेल्दी यासाठी कारण इथे आपण मैद्याचा वापर केलेला नाही आहे आणि त्याशिवाय इथे अंड किंवा साखरेचाही वापर करणार नाही आहोत आणि तरीही मस्त सॉफ्ट स्पंजी असा cake आपला बनणार आहे. बनवायला एवढा सोपा आहे की कोणीही सहज बनवू शकेल. त्यासाठी रेसिपी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपीला एक लाईक कमेंट जरूर करा आणि Allinonemansi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Welcome to my channel All in One Mansi. तर एका बाउलमध्ये आपण सर्वात पहिला घेणार आहोत अर्धा कप दूध. दूध व्यवस्थित गरम करून रूम टेम्परेचरवरच थंड केलेले आहे. त्यात घालणार आहोत 1/4 कप एवढे वितळवलेले तूप. तर तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापरही इथे करू शकता. आता 1 चमचा एवढे विनेगार ॲड करायचे आहे आणि मग यात जाणार आहे अर्धा कप गूळ. तो गूळ आहे तो व्यवस्थित मी सुरीने अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचे आहे. गूळ आहे तो पूर्ण ह्या मिश्रणामध्ये वितळला गेला पाहिजे, त्याचे कुठेही खडे राहता कामा नये, म्हणून एक 2 ते 3 मिनटं आपण ह्याला असेच चमच्याने हलवून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गूळ अगदी सुरुवातीलाच बारीक करून घेतल्यामुळे आपल्याला जास्त वेळ नाही लागणार आहे. तर पहा इथे सर्व मिश्रण मिक्स झाले आहे. गुळाचे कुठेही आता खडे राहिलेले नाहीत. गूळ पूर्णपणे ह्या मिश्रणामध्ये विरघळला गेलेला आहे. आता इथे ॲड करणार आहोत 1 कप एवढे गव्हाचे पीठ. तर गव्हाचे पीठ आहे ते व्यवस्थित चाळून मग मी घेतलेले आहे. आता यात अगदी चिमूटभर मीठही घालायचे आहे आणि पाव चमचा एवढी वेलची पावडर, कारण गुळाच्या पदार्थामध्ये मीठ आणि वेलची पावडर जेव्हा ॲड करतो तेव्हा त्याची चव अजूनही छान वाढते. आता हे सर्व मिश्रण आहे ते चमच्याने हलवून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पीठ आहे ते आपल्याला ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित छान असे मिक्स करून एक केकचे छान बॅटर बनवायचे आहे. तर सुरुवातीला आपण अर्धा कप एवढे दूध घेतलेले आहे, पण आता अजून आपल्याला किती दूध लागणार ते आपण पुढे पाहणार आहोत. जर आपलं बॅटर थोडं घट्ट असेल तर अगदी मला वाटतं 4 ते 5 चमचे दूध आपल्याला इथे लागू शकतं, पण सुरुवातीलाच एकत्र ॲड न करता आपण ते थोडं थोडं ॲड करायचं आहे. तर पहा इथे बॅटर मला थोडं घट्ट वाटतंय, तर इथे मी जवळजवळ एक 4 ते 5 चमचे एवढं दूध घेतलेलं आहे आणि तेही आता पुन्हा आपण मिक्स करून व्यवस्थित ते बॅटर आपलं मिक्स करून घेऊया. आपलं बॅटर आहे ते जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही होता कामा नये. जास्त पातळ झालं तर आपला cake आहे तो नीट बेक होणार नाही, तो आतून थोडासा कच्चा राहू शकतो. पहा बॅटरची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. म्हणजे जवळजवळ सुरुवातीला मी अर्धा कप दूध घेतलेलं आणि त्यानंतर अगदी 5 चमचेच दूध मी एक्स्ट्रा इथे ॲड केलेलं आहे. सर्व साहित्यांचं माप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलंच आहे. तर बॅटर पहा मस्त असं हलकं आणि छान झालेलं आहे. जेव्हा चमच्याने आपण ते असं पाडतोय ते व्यवस्थित असं खाली पडलं जातं आहे.
तर आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत काही ड्रायफ्रूट्स, कारण हा healthy cake आहे. जर तुम्हाला ड्रायफ्रूट नसतील ॲड करायचे तरी ते तुम्ही स्किप करू शकता. अगदी प्लेन केकही खूप छान लागतो, पण जर मुलांसाठी वगैरे बनवत असाल तर त्यात थोडेसे ड्रायफ्रूट नक्की ॲड करावे, जेणेकरून खाताना जेव्हा ते दाताखाली येईल तेव्हाही ते छान वाटतात. आता cake सेट करण्यासाठी, बेक करण्यासाठी इथे एक ट्रे घेतलेला आहे, बेकिंग ट्रे. त्याला तुपाचा हात लावून वरून मी गव्हाचे पीठच शिवरून त्याला व्यवस्थित सेट करून ठेवलेले आहे. आता कारण बॅटर रेडी झाल्यावर लगेचच आपल्याला ते ह्या ट्रेमध्ये काढून घ्यायचे आहे. तुम्ही हवं तर इथे स्टीलचा डब्बा असेल किंवा अगदी कुकरचा डब्बाही घेऊ शकता. तर आता सर्वात शेवटी ॲड केलेलं आहे 1 TBSP एवढी बेकिंग पावडर आणि 1/2 TBSP एवढा बेकिंग सोडा. आता हे लवकर मिक्स व्हावं त्याच्यासाठी अगदी 2 ते 3 थेंब दूध त्याच्यावर टाकायचे आहे किंवा तुम्ही पाण्याचे थेंबही टाकू शकता, जेणेकरून बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आहे ते मिश्रणामध्ये पटकन ऑब्झर्व होते आणि मिश्रण अगदी हलकं फुलकं फ्लफी असं तयार व्हायला लागतं. तर बस आता हे आपल्याला मिश्रण जास्त वेळ फेटायचं नाही आहे, अगदी 2 ते 3 सेकंद हे छान असं फेटून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण जो ट्रे रेडी करून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर केकच्या इतरही छान छान सोप्या रेसिपीज आपल्या यूट्यूब चॅनलवर मी लोड केलेले आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेलीच आहे, तर तीही एकदा पाहायला विसरू नका. तर सर्व बॅटर आहे ते ट्रेमध्ये आपण व्यवस्थित असं काढून घेऊया आणि सेट करून घेऊया. 1-2 वेळा डॅब करूया, जेणेकरून तिथे काही एअर बबल्स असतील मिश्रणामध्ये तर ते निघून जातील. तर आता केकला अजूनही सुंदर बनवण्यासाठी आपण याच्यावर वरून काही ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. तर माझ्याकडे काही टुटी फ्रुटी, काजू, बदाम, अक्रोड असे ड्रायफ्रूट्स आहेत. तुमच्याकडे जे घरात अवेलेबल असतील ते तुम्ही असे वरून शिवरून केकला एक मस्त छान लूक देऊ शकता आणि त्याला हेल्दीही बनवू शकता. तर आता हा बेक करण्यासाठी रेडी झालेला आहे. तर बेक मी कढईमध्येच करणार आहे. कढई मी 10 मिनटं अगोदरच छान तापून घेतलेली आहे हाय फ्लेमवर, पण आता मात्र गॅसची फ्लेम अगदी मी मीडियम ठेवलेली आहे आणि आतमध्ये अशी एक जाळी ठेवून त्याच्यावर आपल्याला हा ट्रे ठेवायचा आहे आणि वर झाकण ठेवून आपण अशा प्रकारे बंद करायचं आहे की कुठूनही त्याची हवा बाहेर पडणार नाही, जेणेकरून cake आहे तो वाफेवर छान असा बेक होईल. आता 45 मिनिट्सपर्यंत म्हणजे 45 मिनिटं पूर्ण आपल्याला हा cake अगदी मीडियम फ्लेमवर बेक करायचा आहे. तर इथे जवळजवळ 45 मिनिटं झालेली आहेत. cake मस्त टम्म फुललेलाही आहे आणि छान कलरही आलेला आहे. एकदा आपण चेक करूया आपला cake बेक झाला आहे की नाही. तर त्यासाठी सुरी घेऊन अगदी मधोमध पहिला चेक करूया घालून. तर पहा, सुरी अगदी प्लेन बाहेर आलेली आहे, म्हणजे आपला cake मस्त बेक झाला आहे. एकदा साईडलाही घालून चेक करूया. तर cake इथे आपला पूर्ण व्यवस्थित बेक झालेला आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि पूर्ण व्यवस्थित 1 ते 2 तास हा cake थंड होऊ देऊया रूम टेम्परेचरवरच आणि मग त्याला डिमोल्ड करूया. तर तुम्हाला मी अगदी जवळून दाखवते, मस्त कलर आलेला आहे आणि टम्म असा फुललेला आहे.
तर आता इथे जवळजवळ 2 तास पूर्ण झालेले आहेत आणि आपला cake पहा व्यवस्थित थंड झाला आहे. त्याच्या कडाही बघा मोकळ्या झालेल्या आहेत, कारण तो थंड झाल्यानंतर असा तो आपोआपच त्याच्या कडा आहेत त्या अशा मोकळ्या होतील. तर आता आपल्याला हा बाहेर काढायचा आहे. ते एकदा चाकूनेच थोड्याशा कडा मी लूज करून घेते, जेणेकरून cake आहे तो पटकन असा आपला बाहेर येईल. असं आपण तुपाचा हात आणि खालून आपण पीठही शिवरलेलं आहे, त्यामुळे cake कुठेही चिकटणार नाहीच आहे. cake व्यवस्थित थंड झाला ना तो अगदी असा पटकन बाहेर पडतो. पहा मस्त कुठेही cake चिकटलेला नाही आहे आणि काय सुरेख कलर आलेला आहे, मस्तच एकदम. तर मग आहे की नाही बनवायला सोप्पा? अगदी मस्त. मुलांना तर हा cake खूपच आवडेल. मुलांना जसं टिफिनमध्ये काही ना काही गोड खायला खूप आवडतं, तर आपण त्या चॉकलेट्स देण्यापेक्षा, रेडीमेड cake देण्यापेक्षा घरीच असा मस्त हलका फुलका अगदी गव्हाचा हा cake बनवून आपण देऊ शकतो. आणि शिवाय हा cake आपण अगदी 8 दिवस छान स्टोअरही करून ठेवू शकतो. फ्रीजमध्ये तर तो अजूनही काही दिवस जास्त स्टोअर करून ठेवू शकतो. खूप मस्त फ्लफी आणि असा गोड असा हा cake सर्वांनाच आवडतो. बघा त्याला आतून अगदी सॉफ्ट झालेला आहे आणि जाळीही छान सुटलेली आहे. तर आहे की नाही बनवायला सोप्पा? तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा असा गव्हाचा सुपर healthy cake आणि तुमचे अनुभव मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला एक पीस मी तोडूनही दाखवते. एकदम सॉफ्ट आणि मस्त असा cake तयार झालेला आहे. तर मग आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Allinonemansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून जेव्हाही नवीन व्हिडिओ लोड करीन तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिला मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.